नमस्कार, ए बी पी अपना या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्याला माहिती आहे की मुंबई महापालिकेच्या निवडणुका ह्या पार पडलेल्या आहेत आणि आता सत्ता स्थापनेला सुद्धा वेग आलेला आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले आणि ह्या बंधूंचा करिश्मा आपल्याला या निवडणुकीत पाहायला नक्कीच मिळाला आहे. नक्कीच राज ठाकरेंचा फायदा उद्धव सेनेला झालेला आहे, परंतु उद्धव सेनेचा फायदा कुठेतरी राज ठाकरेंना झालेला आहे का, आपल्याला काय वाटतं? राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येण्यामागचं कारण हे देवेंद्र फडणवीस असल्याचं म्हटलं जात आहे, परंतु खरंच हे एकत्र आलेत का? कारण दोघांमधला जो दुवा आहे ते म्हणजे संजय राऊत, आणि संजय राऊत यांच्यामध्ये एक एजंट म्हणून वर्क करत आहेत का, काय वाटतं तुम्हाला? कारण आपण पाहिलं की डोंबिवली आणि कल्याणमध्ये शिंदे सेनेला राज ठाकरेंच्या मनसेने पाठिंबा दिला आहे, परंतु तिकडून राज ठाकरे म्हणत आहेत की मी स्थानिक पातळीवरती त्यांचा निर्णय त्यांना घेतला सांगितला होता. राजू पाटील म्हणत आहेत की आमचे पाच नगरसेवक, सात नगरसेवक काहीतरी आहेत, ते सत्तास्थापनेपासून दूर राहून त्यांना निधी कसा मिळणार आणि मग विकास कामं कशी होणार, त्यामुळे आम्ही पाठिंबा जाहीर केला, आम्ही सत्तेत पूर्णपणे आम्ही सहभागी झालो नव्हता, आमचा पाठिंबा दिला आहे असं राजू पाटील यांचं म्हणणं आहे. तर तिकडून राज ठाकरे म्हणतात की या बाबतीत मला माहिती नाही आहे, परंतु संजय राऊत आणि उद्धव सेनेने कुठेतरी नाराजी व्यक्त केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. परंतु राज ठाकरे त्याला दुजोरा देताना बोलत आहेत की या बाबतीत मी फक्त स्थानिक पातळीवरती निर्णय घेतला सांगितला होता. त्यामुळे कुठेतरी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्यामागचं कनेक्शन हे फडणवीस तर नाहीत ना? फडणवीसांनी कुठेतरी हा गेम खेळला नाही ना की निवडणुकापुरती तुम्ही एकत्र या, कारण संजय राऊत हा त्यांच्यामधला दुवा बनत आहेत आणि संजय राऊतांमुळे कुठेतरी परत एकदा हे दोन्ही भाऊ वीस वर्षांनी एकत्र आलेले भाऊ हे परत दुरावले जातील का? फडणवीसांची काहीतरी नवीन चाल असू शकते का? मुंबईत एक नवीन समीकरण भेटणार का की शिंदे सेनेला रोखण्यासाठी उद्धव ठाकरे आणि फडणवीस एकत्र येणार का? हे पाहणे तितकंच महत्त्वाचं राहणार आहे. Thank you.